बॅरिस्‍टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने होणाऱ्या या समारोहामध्ये उपस्थित आजचे आदरणीय अध्यक्ष श्री प्रवीणजी खोब्रागडे, आमचे मित्र काँग्रेसचे वरिष्ठ नेते, विधानसभेतील गटनेते आमदार विजयजी वडेट्टीवार, चंद्रपूर विधानसभेचे सन्माननीय आमदार श्री किशोर जोरगेवार, चंद्रपूर शिक्षक मतदारसंघाचं नेतृत्व करणारे विधान परिषद सदस्य आमदार सुधाकरराव अडबाले, पदवीधरांचं नेतृत्व करणारे पदवीधर मतदारसंघात प्रतिनिधित्व करणारे आमदार अभिजितजी वंजारी, आदरणीय श्रीमती सुधाताई खोब्रागडे, पोस्टल विभागाचे अधिकारी एस रामकृष्ण, श्री देशकजी खोब्रागडे, श्री मारुतराव खोब्रागडेजी, श्री किशोरजी सबाने, श्री प्रतीकजी डोर्रीवार, सन्माननीय स्वर्गीय बॅरिस्‍टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या परिवारातील सर्व सन्मान्य मान्यवर सदस्य बंधू भगिनी, सर्व चंद्रपूर शहरातील मान्यवर नागरिक बंधू भगिनी, पत्रकार बंधू भगिनींनो, मी सर्वप्रथम माझ्या वतीने स्वर्गीय बॅरिस्‍टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या चरणी आदरांजली व्यक्त करत त्यांना अभिवादन करतो. खरं तर लहानपणी कधीतरी शिक्षक या नगरपरिषदच्या म्हणजेच महानगरपालिकेच्या मागच्या गांधी शाळेत पहिली ते चौथी नगर परिषदच्या शाळेत शिकत असताना आमचे शिक्षक एक गोष्ट सांगायचे, ती कधीच नंतर मला समजली नाही किंवा जाणवलीही नाही. ते सांगायचे की कोळसा खाणीमध्ये हिरे सापडतात, पण मला कोळसा खाणीमध्ये हिरे सापडताना कधीच मी बघितलं नाही. पण एक गोष्ट, बॅरिस्‍टर राजाभाऊ खोब्रागडे यांचं जीवन जेव्हा वाचलं तेव्हा लक्षात आलं की कोळसा खाणीत हिरे सापडत नसले तरी कोळसा खाणीच्या परिसरात हे कोहिनूर हिरे हे मात्र आपल्या प्रकाशाने समाजामधला अंधार दूर करण्याचं काम करतात. आणि बॅरिस्‍टर राजाभाऊ खोब्रागडे हे त्यापैकी एक आमच्या चंद्रपूर जिल्ह्यातले कोहिनूर म्हणजे डायमंड आहे, हिरे आहे. खरं तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी पर्यंत तर मी राजकीय क्षेत्रात तसा सक्रिय नव्हतो, विद्यार्थी जीवनात होतो. पहिल्यांदा एकोणीसशे एकोणनव्वदला लोकसभा लढवली, पण बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांचं जीवन वाचल्यावर एक गोष्ट मात्र निश्चित झाली की त्यांच्या सहवासातून हे परीस सहवास प्राप्त झाला असता. कारण एक गोष्ट नक्की आहे की बॅरिस्टर आपल्या देशात लंडनमध्ये जाऊन अनेक जण शिकलेत, अनेकांनी बॅरिस्टर पदवी प्राप्त केली, पण बॅरिस्टर पदवी प्राप्त झाल्यानंतर त्या पदवीचा उपयोग धन कमवण्यासाठी की मन जिंकण्यासाठी हा जेव्हा प्रश्न आला तेव्हा नव्वद टक्के बॅरिस्टर शिकून आलेल्या लोकांनी धन कमवण्याचा मार्ग निवडला. पण स्वर्गीय राजाभाऊ खोब्रागडे सारखे महान नेतृत्व, उत्तुंग नेतृत्व असं होतं ज्यांनी बॅरिस्टर झाल्यानंतर धन कमवण्याचा महामार्ग निवडला नाही, तर तो लोकांचे प्रश्न सोडवत त्यांची मन जिंकण्याचा मार्ग निवडला. आणि म्हणून जेव्हा कविता शेवटची वाचली तर त्यांच्याकडे बँकेत धन नव्हतं, पण लोकांच्या डोळ्यांमध्ये त्यांच्यासाठी प्रचंड स्नेह आणि प्रेम होता. आणि हेच खरं आहे, जे स्वतःसाठी जगतात त्यांचा शेवटचं स्थान स्मशानात असतं आणि जे समाजासाठी जगतात त्यांचं शेवटचं स्थान अढळ प्रत्येकाच्या अंतःकरणात असतं. आणि हेच अंतःकरणातलं स्थान आज आपण बघतोय. आज डाक तिकिटाचं विमोचन आपण केलं नक्की, त्यांचं व्यक्तिमत्व डाक तिकिटापेक्षाही मोठं आहे. खरं तर जेव्हा माझ्याकडे प्रवीणजी खोब्रागडे, देशक खोब्रागडे जी आले, मग म्हणाले की आम्ही डाक तिकीट काढायची आमची इच्छा आहे, पण ती शासकीय निघाली पाहिजे. मी त्यांना आवर्जून सांगितलं, शासकीय निघाली पाहिजे, यातून स्वर्गीय राजाभाऊ खोब्रागडेंचा सन्मान वाढणार नाही तर महाराष्ट्र शासनाचा सन्मान वाढणार आहे की एका या देशाच्या राज्यसभेच्या उपसभापतीचं नेतृत्व करणारे, आणि फक्त उपसभापतीचंच नव्हे तर आपल्यापैकी अनेकांना माहीत नसेल, जे जे म्हणून नवबुद्ध आहे त्यांच्या सवलतीसाठी जेव्हा संघर्ष झाला तेव्हा नवबुद्धांच्या सवलतीचा विजय हा बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेंच्या कर्तृत्वाने झाला. भूमिहीनांचा प्रश्न असेल किंवा राज्यसभेमध्ये इतकी त्यांची उत्तम भाषणं आहे, म्हणून बघा आज एक गोष्ट वाट जाणवली की पंचवीस तारखेला त्यांचा जन्म तर होत नाही ना, ज्यांना आयुष्यामध्ये देशाची प्रगती म्हणजे त्या देशामध्ये किती धनवान आहे, किती अदानी अंबानी आहे, यापेक्षा त्या देशात शेवटच्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये त्याचं जीवन हे आनंदी आहे की नाही हा भाव निर्माण होतो. त्यांचा जन्म कदाचित पंचवीस सप्टेंबरला होत असेल, कारण आज अंत्योदय एकात्म मानव वा शेवटच्या पंक्तीत बसणाऱ्या व्यक्ती म्हणजे पंडित दीनदयाळ उपाध्यायांची जयंती आहे आणि बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेंचा सुद्धा जन्म हा याच दिवशी झाला. हा योगायोग, शेवटच्या माणसाचं जीवन सार्थकी व्हावं असा हा योगायोग आहे. खरं तर आपण मगा देशकजी आणि अध्यक्षजी खूप उशिरा सांगितलं, खरं तर बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्यावर खोब्रागडे परिवाराची मालकी नाही हे पहिले समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून जन्मशताब्दी महोत्सवात खरं तर माझी अपेक्षा अशी आहे की या जन्मशताब्दी महोत्सवाला अजून पुढे नेलं पाहिजे, कारण बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे हे खोब्रागडे परिवारासाठी जगले नाही तर या देशासाठी जगले, देशाच्या वंचितासाठी जगले, देशाच्या शोषितासाठी जगले, देशातली अस्पृश्यता अस्पृश्यता संपावी म्हणून जगले. आणि राज्यसभेतलं त्यांचं प्रत्येक भाषण हे सुद्धा आपल्या सर्वच राजकीय नेत्यांना मार्गदर्शन दीपस्तंभासारखं आहे. आणि म्हणून निश्चितपणे आपला जो भाव आहे की बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्यावर महाराष्ट्र शासनाने एक गौरव ग्रंथ काढावा आणि गौरव ग्रंथाचं एक सुंदर प्रकाशन आपण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये करू, ज्या माध्यमातून बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जीवनातलं प्रत्येक कार्य म्हणजे प्रत्येकासाठी त्याच्या राजकीय सेवेच्यासाठी असणारं ते एक निश्चितपणे राजकीय ग्रंथ होईल. आणि त्या दृष्टीने मी पूर्ण शक्तीने गौरव ग्रंथ काढण्यासाठी खोब्रागडे परिवाराची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करण्यासाठी पूर्ण शक्तीपणाला लावेन. आणि आता तर वडेट्टीवार साहेबही आहे, आम्ही दोघे असल्यावर मग काय चिंता आहे. आणि म्हणून हा गौरव ग्रंथ निघेल आणि तो कार्यक्रम हा आपण एक अद्भुत कार्यक्रम करू, कारण बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे नवीन पिढीलाही लक्षात आले पाहिजे की जीवन जगायचं कसं हे समजण्यासाठी हा मंत्र यातून आपल्याला प्राप्त होईल. मी पुन्हा एकदा बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने त्यांना आदरांजली व्यक्त करत हीच अपेक्षा करतो की त्यांच्या जीवनाच्या या सर्व कार्यावर आपण निश्चितपणे इतरांसाठी मार्गदर्शक गौरव ग्रंथ करण्यासाठी प्रत्येकाने ज्यांना कोणाला या माहिती असेल त्यांनी या ग्रंथासाठी आपले अनुभव द्यावे. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर माननीय.